नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
ऐका ना, आता साहेबांचा फोन झालाय माझा. साहेब काय कामाला गेले, बरोबर आहे. विषय काय, पालखी जवळ आली, सासवडला वारंवार म्हणजे लाईट तुम्ही 5-5 मिनिटाला जाते, म्हणजे वरनं पाणी जरी टपकलं ना, तारावर पडलं तरी लाईट घालवतात. व्यापाऱ्यांचं नुकसान व्हायला लागले, सगळ्या शेतकऱ्यांचं पाण्याची अडचण व्हायला लागलेली द्यायची. आता पाणी पुरंदर उपसाचं चालू आहे आमचं, बाकीच्या ठिकाणी अजून पाणी चालू आहे सगळीकडे नाही का. लाईट नसल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा अडचण व्हायला लागलेली आता. ठीक आहे, आता काय पाऊस पडला असेल त्यामुळे थोडंफार पाणी द्यायची गरज कमी होती, परंतु आता व्यापाऱ्यांचं सुद्धा खूप नुकसान होतंय. घरातल्या अचानक लाईट बंद चालू बंद होण्यामुळं कुणाचे TV उडत आहेत, कुणाचे फ्रीज उडलेत, म्हणजे बऱ्याचशा सासवडमध्ये खूप आपल्या महावितरणबद्दल कंप्लेंट आलेले आहेत. तर आमचं युवक काँग्रेसच्या वतीने आपल्याला निवेदन द्यायचं आहे. आमदार संजय जगताप यांनी मागच्या वर्षी महावितरण विरोधात उपोषण केलं होतं आपल्या विद्युत वितरण महामंडळाविरुद्ध, बरोबर. आपण त्याच्यानंतर सासवडमध्ये त्यातली बरीचशी कामं अजूनसुद्धा झालेली नाही आहेत. त्याचा परिणाम हा लाईटवर झालेला दिसतो. आणि आपले कर्मचारीसुद्धा नाही का फोन केल्यानंतर नागरिकांना उडवाउडवीची उत्तर देतात. कसं ह्या चुकीच्या गोष्टी होत आहेत. आमचं सासवड शहर युवक काँग्रेस असेल, पुरंदर तालुका काँग्रेस कमिटी असेल, आमचं विद्युत वितरण महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना विनंती की आपण येणाऱ्या 4-5 दिवसात जर विद्युत पुरवठा आपण सुरळीत नाही केला तर आपल्या कार्यालयाच्या बाहेरच्या साईडला आम्ही येणाऱ्या 4-5 दिवसात युवक काँग्रेस म्हणून या ठिकाणी तीव्र स्वरूपात आंदोलन करू. वेळ पडली तर टाळंसुद्धा आम्ही या ठिकाणी लावू. आपण आपल्या वरिष्ठ स्तरावरती वरिष्ठ कार्यालयात सदरची माहिती द्यावी. आपण हे निवेदन द्यावं. 2 मिनिटं आपण बाईट देऊ ना बाई.
लाईट गेल्यानंतर ऑफिसचा फोन बी उचलला जात नाही, एकदा लागत नाही, लागला तरी उचलला जात नाही.
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे साहेब की गावात 3-4 दिवसांनी पाणी येतंय साहेब.
MSCBचा बोर्ड आहे.
आम्ही काय म्हणतो, हे लय महत्त्वाचं आहे, नाही तर का सगळ्या महिला इथं 1000 महिला उभा करायला लागतील आम्हाला. पाणी आलं की 3 दिवसांनी एक तर पाणी येते सासवडला, आणि पाणी आले की 5 मिनिटात लाईट जाते, अर्धा तास लाईट यायला लागतं वेळ, आणि पाणी 10-20 मिनिटात काय लोक पाणी भरणार. इथं महिलांचं एवढं वातावरण हे झाले की आंदोलनाच्या तयारीत महिला आहेत गावातल्या.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती का साहेब, तुम्ही वसुलीला लोक पाठवताय आमच्याकडे, तारीख नाही गेली की कनेक्शन कट करताय परस्पर, आणि ज्या टायमिंगला लाईट जाते त्या टायमिंगला तुम्ही उडवाउडीची उत्तर देता का आम्हाला? मी रेकॉर्ड केलेले आहेत मोबाईल. मी वेळ पडली ना आमदार साहेबांच्या माध्यमातून आहे ना त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा मी कारवाई करायला लावणार. कारण कसं आहे, तुम्ही पगार शासनाचा घेताय, तुम्ही नीट लोकांशी बोला ना. तुम्ही जर नागरिकांना नीट बोलले नाही तर उपयोग नाही त्या गोष्टीचा. काय
काय प्रॉब्लेम काय लाईटीचा? सासवडमध्ये का सारखी लाईट जाते?
आता काय आता साहेब असते तर त्यावर तुम्हाला साहेबांना उत्तर दिलं असतो, पण साहेब आता सध्या नाही, साहेब एखाद्या वेळेस येतील.
त्याचं कारण काय?
आता हा विषय तो टेक्निकल म्हणजे तांत्रिक आहे.
हम्म.
आता आमचा पार्ट येतो HRC.
बर,
आता साहेबांचा मला जस्ट फोन आला होता की तुम्ही आलाय तर निवेदन घ्या आणि नंतर आपण हा विषय दाखवा.
कसं आहे, तुम्ही तुमच्या पातळीवरती मिटिंग लावा, आमचे
नाही, ऑलरेडी साहेबांनी बघा <clears throat> गेल्या 8 दिवसापासून तो विषय चालू होता. तिथलं मागच्या गुरुवारी पण दिवसभर लाईट बंद करून सगळी कामं सबस्टेशनची पण साहेबांनी सगळी करून बऱ्यापैकी घेतलं. परत तिथं इन्स्ट्रक्शन तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे खाली सब डिव्हिजन प्लस सेक्शन ऑफिस सगळ्या इन्स्ट्रक्शन त्या लेवलनं गेलेलं आहे. त्यामुळे निश्चित तुम्ही जे म्हणताय 4 दिवसात किंवा काय, तर नक्की त्यावर 100% इम्प्रूव्हमेंट होईल.
ठीक आहे ना, थोड्याफार तांत्रिक अडचणी असतील आम्ही सुद्धा मान्य करतो ना, परंतु तुम्ही नुसतं पाणी पडूस तोपर्यंत की तुम्ही लाईट घालवताय. बरं, काल रात्री आता पाऊस नव्हता साहेब सासवडला, 2 तास रात्री लाईट गेली ती,
बरोबर.
कारण असेल तर ठीक आहे ना. बरं, तुम्ही आता गुरुवारी मेंटेनन्ससाठी दिवसभर सकाळी 9 ते 6 वाजेपर्यंत, आज नाही साहेब, गेली 4-5 महिने झालं तुम्ही मेंटेनन्स म्हणून दर गुरुवारी लाईट घालवताय.
गुरुवारी गेले नाही, केले गुरुवारी केले नाही, प्रत्येक गुरुवारी काम झाले झालं नाही असं नाही.
मग तुम्ही मागच्या 5-6 महिन्यात काम काय केलं? असं नाही ना साहेब.
त्याच्या डिटेल्सवर तुम्हाला आता साहेब ज्येष्ठ असते तर तुम्हाला त्या पण मिळाल्या असत्या. पण आता साहेबांनी काय, हो बरोबर आहे, त्याच्यावर आता सध्या कामकाज चालू आहे, सगळं चालू आहे.
माऊलींची पालखी यायची आपल्या गावात.
शेवटी कसं आहे साहेब, नागरिकांचे प्रश्न महत्वाचे आहेत.
नाही, अगदी बरोबर आहे की मागच्या वेळी पण प्रॉब्लेम झाला होता, त्या कारणाने आंदोलन चालू झाल्यामुळे
पण असा एवढाच प्रॉब्लेम नव्हता झाला. हे आता 5-5 मिनिटाला लाईट जाते.
आता उलट चेष्टा व्हायला लागली की ते आंदोलन केल्यामुळे जास्त घालवायला लागली काय अशी विचारायला लागल्यात लोक आम्हाला.
लिफ्टमध्ये माणूस एक अर्धा अर्धा तास माणूस तुमची लाईट येस्तवर अडकतोय. काय काय सोडा.
आता साहेब हे मागच्या वेळेस 3 दिवस स्वतः उपोषण करते, ह्यांना काय त्रास होतो त्यांना माहिती.
स्वतः उपोषणाला बसले होते दोन
हे म्हणले मला परत बसायला लागलं तरी चालेल, वेळ पडली तर.
पागल झालो रमेश ऑफिसला आम्ही ते हे 3-4 दिवस उपोषणाला बसले होते स्वतः.
तुम्ही होता की मागच्या वेळी पण.
आमचं वर तिथं वॉटर टीम आहे, तिथं टाकीत पाणी सोडायला लाईट नसते आपल्याकडं, सारखं फोन करावा लागतो. जिजामाता उद्यान त्या तिथं त्या वायरमॅनला माहीत नसतं लाईट आपण बंद केलेली आहे का वरनं गेलेली आहे.
आणि त्या हेवर क्रमात पण आहे ना, डीपीला आहे ना, नळाला पाणी आलं की डीपीची लाईट बंद होते असं होतं.
आणि अख्ख्या सासवडचा विषय येतो, पाणी आले की लाईट जातेच.
तिथं नळाला पाणी येत नाही म्हणून तिथं आपण DMCच्या ह्याच्यात माध्यमातून लोकांना पिण्याची
तर हे लय महत्वाचं साहेब, हा विषय आहे ना सासवडसाठी लय महत्वाचा आहे.
3 ते
व्यवस्था केलेली आहे पाणी.
3 दिवसांनी पाणी आहे.
4 दिवसांनी, 3 ते 4 दिवसांनी पाणी येते.
तुम्ही एक तर त्यावेळेस सगळ्या वायरमॅनला सूचना करा बाबा, पाणी यायच्या टायमिंगला तरी लाईट घालवली नाही पाहिजे.
हा,
हा 223896 ऑफिसचाच नंबर आहे ना? होय, 223896,
हां, तोच हां
223896 ऑफिसचाच नंबर आहे इन्क्वायरीचा.
ते फोन नाही उचलत
तेच ना, फोन लागत नाही, लागला तर उचलत नाही. लाईट गेलेली असते की तर उचलून बाजूला
11 नंतर रात्री.
आणि समजा फोन वायरमॅनला सांगितलं ना किंवा लाईट गेली तर त्यांनी व्यवस्थित सांगितलं पाहिजे.
ठेवलेला असतो. रात्री नाही दिवसाही उचलत नाही.
ते बी कधी कधी फोन उचलत नाही अजिबात. असं नाही ना बा, तुम्ही सांगा टायमिंग एक नाही.
आणि आमच्या आमच्या तिकडं तर ते लेडीज आहेत कोणतरी, ते व्यवस्थित लोकांसंग बोलत नाहीत सोसायटीत. ते स्वाती काय मॅडम आहेत ना, त्यांची बदली करा, नाही ती एका दिवशी
नाही झाली, बदली झाली त्यांची. आता त्यांची बदली आता बरेच दिवस झाले.
पण त्या
कसं आहे माहिती का साहेब, हा
नाही, आता तुम्ही जे नाव घेताय ते
हा
बरं का साहेब, अध्यक्ष जी सांगते ते ना तुम्हाला आमचे, हे सासवड शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत तुषार जगताप, हे सांगते ते ना ते 100% बरोबर आहे.
हां
काय आहे, लेडीजला माणूस बोलू शकत नाही आणि तुम्ही लेडीज पाठवताय वसुलाला.
वायरमन कुठल्याही प्रकारे व्यवस्थित बोलत नाहीत.
ती काय त्या मॅडम काय करतात, तुमचा सरकारी माणूस नाही कनेक्शन कट करायचं, जी खाजगी लाईट बसवतात का त्यांना बोलावतात आणि त्यांच्याकडून कट करून घेतात. मग हे नियमात बसतंय का?
त्यांच्यावर आउटसोर्स चालत असणार आहे. नाही नाही, आउटसोर्स तेव्हा जो आहे ना तो सुद्धा कंपनीच्या वतीनंच बसा हे केलेलं आहे.
हा
आणि कसं आहे माहिती का साहेब, दुसरी गोष्ट, तुमचे लोक जी लाईट कनेक्शन कट करायला येतात ना ती पद्धत चुकीची आहे.
आणि मग
ठीक आहे, ज्यांचं थकलं तुम्ही 100% तोडा, त्यांचे आमच्याबद्दल काही दुमत नाही, त्यांना टप्पे करून देताल, मुदत देताल, ह्या गोष्टी बरोबर आहेत. परंतु आपले लोक काय सांगतात माहिती का, की बारामतीचे साहेब लोक आल्यात असतात आपल्याच ऑफिसमधला स्टॉप.
आपलेच आपलेच ऑफिसचे.
नाही नाही सांगतो
साहेब मी 4 वेळा निरीक्षण केले त्या गोष्टीचं.
वरिष्ठ कार्यालयाकडून सुद्धा वेगवेगळ्या टीम तयार झालेल्या आहेत. जसं आम्ही पण आता खालच्या लेवलला जातोय.
ठीक आहे ना, नाही नाही तुम्ही कट करण्या अगोदर कमीत कमी घरात दरवाजा वाजून तरी सांगितलं पाहिजे ना की बाबा तुम्ही आमचे असे असे साहेब आलेले आहेत, आपण आत्ता बिल भरताय का आम्ही कट करू.
बरोबर.
साहेब अक्षरशः बाहेर लाईट कट करून निघून जातात, पूर्वसूचना देत नाही, लोक येड्यागत नाही का
गलत नाही.
त्या
आणि
बाजूला बघतात,
मॅडमनी त्या माणसाला सांगितलं, तो माणूस कामावर
लाईट बिल भरलं तरी ते परत जोडत पण नाहीत.
परत जोडायला 200 मागतात.
आला होता,
दुसऱ्या दिवशी हा 200 मागतात.
कामावर आलता, ते म्हणले लाईट बिल भरणार का?
200 देऊन पण येत नाहीत काही लोक.
ते म्हणला भरतो भरतो म्हणून त्यांचं काहीतरी झालं बोलणं. तर ते त्या मॅडमनी ते खाजगी माणूस बोलावला आणि त्याचं कनेक्शन कट केलं.
नाही, जोडण्यासाठी तुम्ही चार्ज घेता, ह्याचं काय तुमच्याकडे आहे का काय?
खाजगी नसेल कोण असेल ते
माझ्याकडे पुरावा आहे, त्या माणसाला बोलू का इथं मी?
द्यायला लागतात पैसे
खाजगी नसेल
खाजगी माणूस होता सासवडमधला.
साहेब जोडायला सुद्धा पैसे घेताय तुम्ही, लाईट तोडायचे पैसे तर आमचे लाईट कनेक्शन पैसे भरले नाहीत
जोडण्याचे पैसे घेतात का त्याचं हे असतं का तुम्हाला?
त्याला रिसीट आहे.
म्हणून घेताय.
जर तुमचं कनेक्शन कट केलं ना तर रिकनेक्शन चार्जेस म्हणून आहे ते सिस्टीमच आहे.
हां,
आणि त्या सिस्टीमला जर भरलं असेल तर ती भरावं लागेल.
किती किती असते
काहीतरी I think मला वाटतं काहीतरी 300 रुपये का 150 रुपये असं काहीतरी.
पावती असते का?
पावती रिसीट आहे ती, त्याला रिसीटसुद्धा आहे.
म्हणजे पावती देतात का मागायला पाहिजे.
पावती देत नाही ते.
ऑनलाईन माध्यमातून तुम्ही मागवू शकता, रिसीट पण घ्या.
माहितीच नाही ना ते, तेच तुम्हाला सांगतो.
रिसीट
आणि ते कट केलं तर जोडत पण नाही, एक एक दिवस जोडत तसं ठेवतात.
रिसीट मागवू शकता.
साहेब आमदार साहेबांनी उपोषण कशासाठी केलं तर ही यंत्रणा सुरळीत व्हावी, व्यवस्थित चालावी.
उलट जास्त वाढले आता.
उलट आता ती जास्त झाली, मग असा आता आम्हाला प्रश्न पडायला लागला की त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीचं. शेवटी आमचा काँग्रेस पक्ष संयमाने चालणारा पक्ष आहे, आमच्या विचारधारा आमच्या शांततेच्या मार्गाने आहेत, महात्मा गांधींच्या मार्गाने आहेत. आम्हाला साहेब आमची अशीच भावना आहे की आम्हाला तीव्र स्वरूपात युवक काँग्रेस म्हणून आंदोलन करायची वेळ आणू नका.
नाही, निश्चित तुम्ही जे म्हणताय ना, निश्चित या चारचा त्याचा इफेक्ट तुम्हाला जाणवेल, कारण काम पण तेवढं चालू आहे.
नाही आली तर आपण डायरेक्ट इथं मोर्चा महिला बिला सगळं.
आम्ही उद्या साहेब 500 हजार महिलांचा मोर्चा घेऊन येऊ.
तुम्ही काय करा, जर असाल आज तर साहेबांची वेळ घेऊन आज दुपारी पण हे करू आपण, नसेल तर उद्या आपण करू.
ठीक आहे, येऊ ना आपण दुपारी.
ठीक आहे,
तुम्ही आम्हाला.
साहेबांशी एकदा तुम्ही बोला, मी बोलतोच.
पण तुम्ही पण साहेब.
हो बोलतो मी.
आणि वाटलं तर दुपारी तुम्हाला वेळ असेल किंवा उद्याच्या आपण साहेबांसमोर.
आता तुम्ही साहेबांशी बोला, त्यांना कधी वेळ करा आणि बाकीच्यांना बोला, देतील ते सगळे.
नाही, मी बोलणार आहे. नाही, मी बोलणार साहेब, काय अडचण नाही, आम्ही बोलणार साहेब. पण तरी पण साहेबांचा फोन त्यांना पण आला होता का तुम्ही केलता म्हणून.
हो चालतंय.
साहेबांना फोन केलेला होता, त्यामुळे आता तुमचं काम आहे की तुम्हाला कधी वेळ ते.
बोलतो मी साहेबांशी. आणि तुम्हाला वाटलं तर तसंही
त्यातलं व्यवस्थित झालं, बाद झालं.
शांत नाही निश्चित
काय आम्हाला
काय
होणार.
तरी वाटतं ते
लोकांच्या अडचणी हे झाल्या, क्लिअर झाल्या म्हणजे बस झाल्या.
बघा शेवटी साहेब, आम्हाला तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जाणून बुजून त्रास द्यायची
सुरळीत झालं तर चांगलं आहे.
म्हणजे नाही तसंही तर होत
भावना नाही, परंतु जर लोकांच्या विषयापर्यंत म्हणजे नाही का लोकांना जर ह्या गोष्टीचा खूप प्रचंड त्रास व्हायला लागला तर शेवटी आम्ही राजकारणात समाजकारणात काम करत असताना आम्हाला त्या बाबींचा सुद्धा घटकांचा विचार करून आपल्यापर्यंत यावं लागतं.
आता उपोषणाला एक वर्ष झालेलं आहे, त्यामुळं वेळ जी मागितली होती ती वेळ संपलेली आहे की बाबा ज्या जुन्या ही आहे त्या आम्हाला बदलायला लागणार आहे, डीपी
जुलै महिन्यात आता
नाही, त्याच्यामध्ये नक्की सुधारणा झाल्याच असणार ना.
बदलायला लागणार, हे करायला
ज्यावेळी मागच्या वेळी जे यासाठी तुम्ही आंदोलन केली तर त्याच्यामध्ये सुधारणा झाल्याच की जेणेकरून तुम्ही आज
अहो साहेब, मी त्या दिवशी सुद्धा आत्ता फोन केलता, जे आमदार साहेबांचा एक गाव एक दिवस झालता ना, त्यातले सुद्धा बरेचसे अर्ज अजून सुद्धा पेंडिंग आहेत.
आता लोकांचे पोस्ट पडायला लागलेत बऱ्याचशा की लाईट की
मी आत्ता मागच्या आठवड्यात सोनवरीतले फोन केले, ते काळेवाडीतले फोन केले.
पेंडिंग आहे त्यामुळं.
ना अजून अर्ज चालू आहेत, आमदार साहेबांचे अर्ज येतात.
असं नाहीये की आमदार साहेबांनी शांततेने आपल्याला सांगितलं ह्याचा अर्थ आपण ती वेळ मारून घेऊन जाणं चुकीचं आहे. आपण ते शेवटी आमदार साहेब संयमानं सगळ्या गोष्टी करतात.
तसं नव्हतं.
नागरिकांच्या तक्रारी प्रत्येक गोष्टीसाठी जर किरकोळ लाईट गेली म्हणून जरी आमदार साहेबांपर्यंत फोन जात असेल तर ही गोष्ट चुकीची आहे साहेब. शेवटी मग संघटना म्हणून आम्हाला काहीतरी आक्रमक भूमिका घ्यावी लागेल.
नाही होईल, मी सांगतो काय, आज दुपारी साहेब आले की मी त्याच्याशी बोलतो आणि मग तुम्हाला तसं तुम्ही काय
तुमची मिटिंगच घ्या सगळ्यांची आणि त्या वारम्यांना सगळ्यांना सांगा की बाबा व्यवस्थित हम्म.
नाही नाही, त्यांची आता साहेबांच्या मिटिंग झालेली
नाही ते त्यांच्या पातळीवरचा विषय झाला.
ते तर आम्ही करतो, काय
आम्हाला लवकरात लवकर ह्या गोष्टींवरती आपण निर्णय द्यावा.
रिझल्ट पाहिजे.
आणि असं पर्टिक्युलर जर असेल ना तर तसं पण सांगा. म्हणजे आता हे जो विषय आहे ना की बाबा पालखीच्या अनुषंगाने तर नक्की त्यावर सुधारणा होणार. पण जे तुम्ही आता जे सांगताय तर वेगमध्ये सांगण्यापेक्षा जर पर्टिक्युलर सांगितलं ना तसं आपलं
आता मी मध्यंतरी फोन केलता, लाईट गेली म्हणून मला काय उत्तर दिलं माहिती का तुम्हाला?
तुम्हाला बरोबर आहेच ना पण
नाही, मी ते सांगतो, मी काय म्हणतो
म्हणले पतंगीचा मांजा आहे ना वायरला गुंडाळला होता. तर साहेब सांगा तुम्ही, पतंग कधी उडवतात हो? मकर संक्रांतीला चालू होतं, उन्हाळ्यात उडवतात का पावसाळ्यात पतंग उडवतात लोक?
मला जर तुम्हाला काय म्हणायचं की तुमचा आता हे जे जसं नाव घेतलं मॅडम साहेब, तसं पर्टिक्युलर जर काय असेल ना अडचणी किंवा प्रॉब्लेम तर तसं पण
हां,
शेवटी कसं आहे अगं, आम्हाला सुद्धा कुठल्या कर्मचाऱ्यांना जाणून बुजून अडचणीत आणायचं नाही, परंतु जर मग त्रास देत असतील तर मग आम्हाला त्याच्या खोलात जावं लागेल.
सांगा. तसं नाही काय होतंय हे असं ज्यावेळी मागच्या वेळी पण ज्या तुम्ही ज्याला पर्याय आणला, तुम्ही सांगितलं की त्या ठिकाणी जे कोण वायरमन होते ते कामं करत नाहीत वगैरे वगैरे, त्या आंदोलनामध्ये तो विषय आला होता. त्या अनुषंगाने आपण त्याच्या बदल्या पण केल्या त्यावेळी, बरोबर ना? म्हणजे ॲक्शन पण घेतलं, ॲक्शन घेऊन बदल्या केल्या, म्हणजे असं काय नाही की त्यांना डायरेक्ट बदल्या केल्या, आम्ही ॲक्शन घेऊन केलं. तसं पर्टिक्युलर त्यावेळी आली होती ना, तसं जर काय अडचण हां मग तसं पण सांगायला
मी आलतो ना त्यावेळेस, सांगितलं होतं डायरेक्ट साहेबांना.
आता जे नवीन
बरोबर.
ठीक आहे ना, आमच्या अर्जावरती
आलेले आहेत ना ते बी तसंच करायला लागलेत ना.
जर तसं काय
4-5 दिवसात जर आपण योग्य कार्यवाही नाही केली तर आम्हाला पुढच्या आठवड्यात शेवटी तोच पर्याय अवलंबावा लागणार.
हा म्हणजे असं जर पर्टिक्युलर असेल तर काम करायला पण सोपं जाणार असं मला म्हणायचं.
ते काय होतं, लोकांची फोन आम्हाला पदाधिकाऱ्यांना येते सारखे, बाबा तुम्ही सांगा त्यांना.
मग मध्ये मध्ये कामं तुमची कुठली पेंडिंग असेल ती सुद्धा पर्टिक्युलर सांगितलं तर ती पण सांगणार ना, व्यवस्थित कामकाज करता येईल असं मला
आता 8 दिवसापूर्वी आचार्य उद्यानच्या समोरची लाईट बंद होती, तिथली ती झाडाची फांदी लागून ताराला चिकटली, तिथून ती टेलिफोनच्या खांबाला चिटकून त्यांनी ते जाळीमुळे बंद केलं होतं रात्रभर.
हा साहेब
वायरमनलाच माहीत नाही बंद कोण केलं नाही केलं.
आहेत ना चालू.
करू ना नंतर. हॅलो, हां साहेब, हां येत, हां आहेत अजून मुलं सगळी इथं. ठीक आहे. आपल्या सासवड शहरामध्ये विद्युत पुरवठा त्यांचा वारंवार खंडित होते, हे त्यांचे मी करतो फोन, एक मिनिट मी फोन करतो. इथं जरा थोडासा प्रॉब्लेम आहे बिलचा, 2 मिनटं मी करू.
ठीक आहे, तुम्ही घ्या बोलणं करून, आम्ही येतो.
तुम्ही तुमच्या पातळीवरती करा.
फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की त्याच्यावर फॉलोअप झाला पाहिजे.
ठीक आहे, ते मी कन्वे करतो आणि तुम्हाला आज जरा तुम्हाला फोन करतो मी.
नंबर दे, आहे नंबर अध्यक्षांचा, त्याच्यावर फोन करा.
काय हरकत नाही, तुमच्याकडून काय अडचण नाही. मी फोन करतो, नाही तर साहेब फोन करतो तुम्हाला डायरेक्ट.
ठीक आहे.
नमस्कार. आज पुरंदर तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने विद्युत वितरण महामंडळ सासवड कार्यालयास आज सासवड शहरातील व पुरंदर तालुक्यातील अनेक भागातील वारंवार विस्कळीत होणाऱ्या वीज पुरवठ्याबद्दल आज युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने आमदार संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात असतील, शेतकऱ्यांचे लाईटचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासंदर्भात, तसेच व्यापाऱ्यांच्या लाईटच्या प्रश्नांसंदर्भात, घरगुती वीज ग्राहकांच्या प्रश्नांसंदर्भात या ठिकाणी निवेदन देण्यात आले. गेली 5 ते 6 महिने दर गुरुवारी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मेंटेनन्सच्या नावाखाली गेली 6 महिने दर गुरुवारी सासवड शहरातील विद्युत पुरवठा खंडित होत असतो. परंतु गेले 6 महिने आपण जर दर गुरुवारी मेंटेनन्सच्या नावाखाली विद्युत पुरवठा खंडित करत होता, तर गेली 6 महिने विद्युत वितरण महामंडळाने केले काय, असा प्रथमतः प्रश्न माझा आहे. दुसरी गोष्ट, आजसुद्धा थोडा जरी पाऊस आला तरी या ठिकाणी सासवड शहरातील लाईट 5 मिनिट न जाता 2-2 तास लाईट जाते. या ठिकाणी आपण कुठल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे हा प्रश्नसुद्धा आहे. गेल्या वर्षी पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार माननीय संजयजी चंदुकाका जगताप यांनी या ठिकाणी शिवतीर्थावरती उपोषण केलं होतं. या उपोषण झाल्यानंतर काही प्रमाणात कामं झाली, परंतु या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्यांनी काही गोष्टींकडे दुर्लक्ष केले व त्याचाच परिणाम आज या ठिकाणी सासवड शहरामध्ये दिसून येत आहे. बऱ्याच प्रमाणात जे सासवड शहरातील व्यापारी आहेत, खूप वेळ लाईट गेल्यामुळे त्यांचे सुद्धा आर्थिक नुकसान होत आहे. घरगुती वीज ग्राहकांच्या फ्रीजच्या समस्या झालेल्या आहेत, बऱ्याच जणांचे TV सुद्धा बंद पडलेले आहेत. तर अशा ज्या समस्या आहेत या लवकरात लवकर विद्युत वितरण महामंडळाने सोडून द्याव्यात, अन्यथा पुरंदर तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने, सासवड शहर युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने, सासवड शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी मोठ्या स्वरूपात आंदोलन उभारलं जाईल व येणाऱ्या काळात आमदार संजयजी जगताप हे कायमच संयमाची भूमिका घेतात. काँग्रेस पक्षाची विचारधारा ही संयमाची आहे, परंतु यापुढे या ठिकाणी युवक काँग्रेस म्हणून या ठिकाणी कुठल्याही प्रकारे संयम न दाखवता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन उभं करू. वेळ प्रसंगी ऑफिसला कुलूपसुद्धा लावू, कुलूप बंद आंदोलन या ठिकाणी आम्ही करू. येणाऱ्या 4-5 दिवसात आम्ही निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, येणाऱ्या 4-5 दिवसात आपण यावरती योग्य ती कारवाई करावी. येणाऱ्या 1 तारखेला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा या सासवडमध्ये दाखल होत आहे. त्या अनुषंगानं आपण सर्व सासवड शहरातील असतील, पुरंदर तालुक्यातील असतील, निरेपर्यंत पुरंदर तालुक्यात या ठिकाणी पालखी सोहळा असतो, तर दिवेघाट ते पुरंदर तालुक्यातील शेवटचं गाव निरा या ठिकाणापर्यंतची जी काही कामे असतील ती विद्युत वितरण महामंडळाने लवकरात लवकर पूर्ण करावी, अन्यथा युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडलं जाईल असं या ठिकाणी मी सांगतो. आणि यानंतर सासवड शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष तुषार जगताप बोलतील.
नमस्कार. आज विद्युत वितरण इथे आम्ही पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष असतील, सासवड शहरमधले सर्व कार्यकर्ते इथं साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो. वारंवार सासवड शहरात विद्युतची अडचण होते. 5 मिनिटाला लाईट जाते, एक एक तास तास 2-2 तास लाईट येत नाही. आणि आता माऊलींचा पालखी सोहळा येणार आहे 2-3 तारखेला, तर त्या अनुषंगाने सारखी लाईट जात असल्यामुळे आम्ही साहेबांना प्राथमिक स्वरूपात आम्ही साहेबांना आता इथं निवेदन दिलेलं आहे. जर त्यांनी हे योग्य वेळेत केलं नाही तर आम्ही इथं यांच्या गेटवर इथं तीव्र आंदोलन करणार आहे. आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंदोलन किंवा साहेबांना सांगितलं की एक 4 दिवसात जर कामं नाही झाली तर आम्ही इथं आंदोलन करून इथं कामं झाल्याशिवाय इथनं जाणारच नाही आहे असं करणार आहे. धन्यवाद.
1-2 मिनिट फक्त. खरं तर सासवड शहराचा प्रमुख विषय होता पाण्याचा. या ठिकाणी तीव्र दुष्काळ असताना सुद्धा सासवड नगरपालिकेने शर्तीने पाणी पुरवठा कुठल्याही प्रकारे कमी न करता पाणी सासवड शहराला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. हा दुष्काळ फक्त सासवड पुरता नव्हता तर सबंध महाराष्ट्रात होता. अशा परिस्थितीमध्ये जर सासवड नगरपालिकेने सासवडमधल्या नागरिकांना पाणी देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु पाणी यायच्या टायमिंगला दरवेळेची विद्युत वितरणची ओरड, पाणी येणार आणि लाईट जाणार, पाणी येणार आणि लाईट जाणार. एकतर 5 दिवसांनी पाणी येणार आणि ही जर अशीच लाईट गेली तर त्या महिला भगिनींनी जायचं कुठं पाण्यासाठी हा खरा प्रश्न. परंतु महिला भगिनींना विषय माहीत नसतो की हा विषय लाईटचा आहे, त्या नगरपालिकेच्या नावाने ओरड करतात. खऱ्या अर्थानं त्यांचीही चूक नाही, परंतु सर्व विद्युत वितरण महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे, आपणही सासवड शहरामध्येच राहता, आम्हाला माहीत नाही आपण पाणी कुठनं भरता, म्हणजे खऱ्या अर्थानं आपण वेगळी लाईन कुठनं टाकून घेतली का काय हाही प्रश्न उपस्थित होतो. कारण की सासवड शहरामध्ये पाण्याचा विषय गंभीर असताना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गंभीर बाब विद्युत वितरणनी घेतलेली नाही. त्यामुळे माझी पुन्हा एकदा हात जोडून या सर्व अधिकाऱ्यांना विनंती असेल की आम्हाला काँग्रेसच्या संयमाच्या विचारधारेला आपण लवकरात लवकर सर्व कामे मार्गी लावून कुठल्याही प्रकारचं तीव्र आंदोलन हातात घेऊ देणार नाही अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.